सदानंदाचा एलकोट. माझं नाव गोरक्षनाथ रामचंद्र कोळी. मी कुलाब्यातील आद्य भूमिपुत्र, सात बेटावरतील आदिवासी कोळ्यांपैकी गोरखनाथ कोळी. या कुलाब्यात होलीची परंपरा अगदी पौराणिक जरी बोललं तरी वावगं होणार नाही. पौराणिक याच्यातून सात बेटावरची ही एक होळी प्रसिद्ध कुलाबा कोळीवाडा, हा मूल कोळीवाडा सात बेटापैकी, आणि इथून होळीचं प्रारंभ झालं आहे. आता होळीचं महत्त्व, होळी का साजरी करावी, होळीचं वैभव आणि समाज समृद्धीसाठी होळी एक महत्त्वाचं सण आहे. या होळीत आपलं राग रुसवा, त्याच्यानंतर हेवे दावे सर्व या होळीत दहन करून आपण परत पुढच्या वर्षासाठी आपण आपल्या समाजाच्या परिवर्तनासाठी, समाजाच्या एकीसाठी, समाजाच्या समृद्धीसाठी हेवे दावे, राग रुसवे होळीत जाळून एक संघ होऊन आपण ही होळी साजरी करतो. पौराणिक खूप कथा आहेत त्याच्यावरती, ज्या ज्या पौराणिक यांनी, कवींनी, कथाकल्पकारांनी, अभ्यासकांनी कित्येक काही काही वेळांनी प्रत्येकाच्या मताप्रमाणे, प्रत्येकाच्या विचाराप्रमाणे, प्रत्येकाच्या अकली हुशारीप्रमाणे काही गोष्टी पूर्वपार लिहून ठेवलेल्या आहेत. पण आत्ताच्या याच्यात ह्या होळीचं महत्त्व जर बघायला गेलात तुम्ही तर पहिली तुम्हाला हिंदू धर्मासह कोळी संस्कृतीचं जतन करून, कोळी <clears throat> संस्काराचं जतन करून होळी उत्तमरित्या आपल्याला साजरी करता येते. आणि ह्या होळीचं तुम्ही जेवढं महत्त्व घ्याल, हे कराल, गोळी गुलाबानी एकमेकाला प्रेमभावानी ह्या सण आपण इतभूत साजरे करू शकतो. एवढ्यापर्यंत मला आता होळीच्या बाबतीत सांगायचं आहे. अथांग समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे आम्हाला आणि ह्या समुद्र किनारा प पट्टीमध्ये सातशे वीस किलोमीटर समुद्र महाराष्ट्राला अक्षरशः सुंदर निसर्गरम्य असा लाभला असताना त्या समुद्रात प्रत्येक खाडीच्या मुखातून, नद्या नाल्यातून आणि ह्याच्यातून जो प्रदूषित पाणी येतोय, द्रव्य येतोय, कचरा येतोय, प्लॅस्टिक कचरा येतोय, याच्यामुळे समुद्र अक्षरशः पूर्ण प्रदूषित झालेले आहे. पण तिथे आमच्या कुठल्याही सरकारी यंत्रणा, प्रशासक असो किंवा शासन असो, कोणाचंच लक्ष केंद्रित नसल्यामुळे आज आमच्यावरती उपासमारीची पाळी आलेली आहे. आणि या इथे लक्ष केंद्रित करण्याचं सोडून फक्त मच्छीमारांमध्ये संघर्ष लावण्याचा जो हा महा आघात चालू आहे. आज प्रत्येक राष्ट्र तालुक्यावाईज या गोष्टी घडत आहेत. इथे लक्ष केंद्रित करावं आणि समुद्रात असलेलं प्रदूषण ज्या ज्या अखत्यारीत ज्या ज्या संस्था आहेत त्यांनी लक्ष केंद्रित करून ते स्वच्छ केलं तर म म मच्छीमारी समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. मुंबईसह महाराष्ट्रातील मासली बाजार म्हणजे बृहन्मुंबई महापालिकेसह नगरपालिके यांचे कचरा पेट्या आणि डम्पिंग ग्राउंड या याच्यात मोडतील असं आता वाटायला लागलंय. या इथे नियोजन करताना दोन चार बाया मच्छीमारी विक्रीसाठी बसल्या तर तिथे मार्केट तयार होतो आणि ते मार्केट तयार झाल्यानंतर म्युनिसिपालिटी तिथे डम्पिंग ग्राउंड किंवा कचरा पेट्याचा उद्योग चालू करतो आणि त्यामुळे संबंधित काही विक्रेत्यांना आणि ह्यांना अक्षरशः आरोग्याला धोका आहे. मत्स्य हे पूरक अन्न असतानाही या इथे ज्याप्रमाणे बृहन्मुंबई महापालिका किंवा महापालिका यांनी अख्ख्या मुंबईसह महाराष्ट्रात खवय्यांपासून तर मत्स्य विक्रेत्यांपर्यंत ज्या आरोग्याच्या दृष्टिकोनाने लक्ष केंद्रित करायला पाहिजे तिथे लक्ष केंद्रित न केल्यामुळे कित्येक लोकांचं तिथे मज्जा होऊन मग मत्स्य मत्स्य विक्रेत्यांना त्याच्यात नुकसान नुकसान होऊ शकतं. मासेमारी हे कृषीमध्ये आहे. एकोणीसशे पन्नासला जेव्हा संविधान पारित झालं, त्या संविधानात मासेमारी आणि शेती हे कृषीमध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये असताना मग हा कायदा शेतकऱ्यांसाठी सगळ्या दृष्टीने सवलती, मग वारा, तुफान, वारे, वादळ, आपत्ती ह्यामुळे शेतकऱ्यांनाच सवलती, पण त्याच कायद्यात मच्छीमार मोडत असताना मच्छीमारी मोडत असताना त्या कायद्याचं आम्हाला मज्जाव, यामुळे म मासेमार देशोधडीला. मुंबईसह महाराष्ट्रात, देशात नद्या, नाले आणि हे सगळं स्वच्छ होत असताना मुंबईतल्या खाड्या, महाराष्ट्रातल्या खाड्या या प्रदूषित आहेत. तिथे लक्ष केंद्रित न प्रशासनाचं आहे, शासनाचं आहे किंवा सरकारचं नसल्यामुळे आमचा मच्छीमार उद अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे आणि संघर्षाला तोंड देत आहे. मेट्रो, शिवडी सेतू, समुद्री समृद्ध मार्ग असे अनेक प्रकल्प मुंबईसह महाराष्ट्रात कार्यरत असताना, देशात कित्येक प्रकल्प होत असताना ससून टाके पौराणिक, ऐतिहासिक आणि जागतिक कीर्तीचे मच्छीमार बंदर, एकमेव महाराष्ट्रातलं एकमेव बंदर असताना ते बंदर एकोणीस दोन हजार चो चौदाला त्या बंदराचा विकास आणि विस्तार करण्याचा प्रकल्प सुरू झाला. मरोतमेट झाली, मूर्त झालं, सगळं झालं, पण बाकी प्रकल्प इतभूत झाले. किनारा मार्ग पूर्ण झाला, मेट्रो पूर्ण झाली, समृद्धी पूर्ण झाला, नावा शिवडी सेतू पूर्ण झाला, पण मच ससून टाक बंदर याचा विस्तार आणि विकास का थांबवला गेला आहे? हा महाराष्ट्रातला एकमेव बंदर असताना महाराष्ट्रातच नाही तर देशाचे देशापर्यंत, परदेशापर्यंत त्या त्या त्याचं तो पोशिंदा आहे. तो बंदर परदेशापर्यंत पोशिंदा आहे. या ज्यावरती लक्ष केंद्रित जाणून बुजून दुर्लक्ष केला जातोय की असा आम्हाला आता आरोप करायचा आहे. ससून टाक बंदरात फक्त दहा बोटी आल्या ना तर ते ससून टाक एकदम गच्च होतं. त्यामुळं बोटीला बोटी आदळून त्यांचं अतोनात नुकसान होऊन दर वर्षाला फायद्यापेक्षा, कमाईपेक्षा त्याच्या मेंटेनन्समध्येच त्याचा खर्च निघून जातोय. त्याच्यामुळे मच्छीमार मेटाकुटीला आणि बोट मालक अक्षरशः कर्जबाजारी आहेत. आजपर्यंत ते पन्नास पन्नास वर्ष कर्ज फेडू शकत नाही, एवढी दुर्दशा त्यांची आहे. इथे लक्ष केंद्रित न करता मुंब मुंबईसह महाराष्ट्रात वेगवेगळे प्रकल्प वेगवेगळे हे करत, स्थानिकांच्या बाबतीत काहीच नाही. स्थानिकांच्या मुंबईतून उच्चाटन केलेलं आहे. मग ते आगरीपाडा असो किंवा उर्वरित सगळे कोलीवाडी असो, सगळ्या इथे काही काही प्रकल्प आणून फक्त स्थानिकांना उच्चाटन करण्याचा हा प्रयोजन चालू आहे. इथे सरकारने लक्ष केंद्रित करावं. एकोणीसशे बासष्टला एन सी डी सी पारित झाली. आमच्याकडे येताना यायला चौदा वर्ष लागली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आम्ही त्यांचे किर्लोस्करचे प्रपो हे प्रकल्प केले, आम्ही बोटींचे प्रकल्प केले. त्याच्यात सरकार मान्य किर्लोस्कर इंजिन अक्षरशः पन्नास टक्के त्याच्यात फ्युल कंझम्पशनला फायद्याचा असताना आणि सरकार मान्य असताना ते किर्लोस्कर इंजिन आम्ही मुंबईसह महाराष्ट्रात बावन्न लोकांनी ते इंजिन घेतली. पण ते इंजिन एकही वर्ष कार्यरत नसतं झाल्यानंतर अक्षरशः अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आजपर्यंत या किर्लोस्करची आपत्तीजनक हे असताना देखील त्याच्यावरती लक्ष दे, सरकार लक्ष देत नाही. मुंबईसह महाराष्ट्रातले स्थानिक मासेमार यांच्या व्यवसायावर लक्षाचं सरकारचं लक्ष केंद्रित नसल्यामुळं आणि प्रत्येक प्रकल्प घेऊन येत असताना स्थानिकांचा कुठलाही विरोध असताना, मज्जाव असताना ते रेटाने त्यांच्यावरती लावले जात आहेत. त्याच्यामुळे अक्षरशः मच्छीमार समाज मेटाकुटीला आलेला आहे आणि त्यांचं आता स्थलांतरात प्रश्न पडलेला आहे. समजला? या गोष्टीमुळे सरकारने लक्ष केंद्रित करावं आणि या स्थलांतराला थांबवावं आणि त्यांचं स्थानिकांचं पूर्ण आसान हे करण्यासाठी लक्ष केंद्रित करावं. अत्यंत पौराणिक ऐतिहासिक जमशेदजी बंदर हे मुंबईच्या एकेशाही बंदरातून काही वर्षाआधी वगळण्यात आलं. त्याचं आम्ही प्रयोजन विचारलं, कारण विचारलं, तर म्हणे कसाब आला म्हणून तिथे आम्ही त्याला वगळण्यात आलं असं आम्हाला सांगण्यात आलं.
महादेव जानकर तेव्हा मत्स्य उद्योग मंत्री होते. आमच्या गावठाणमध्ये त्यांना आम्ही बोलवलं होतं त्याच्या प्रयोजनासाठी. त्यांनी त्यावेळी आश्वासित केलं होतं की एक महिन्यात परत ठेवून देतो. आज त्याला जवळजवळ पाच ते सात महिने वर्ष झाले, त्याच्यावरती त्याच्यावर काहीच नसल्यामुळे आमचं अतोनात लोकांचं इथे कुलाब्याच्या कोलीवाड्यातल्या लोकांचं नुकसान होत आहे. आणि आता त्याच्यात सरकारचं सरकारवरतीच आता अंकुश ठेवावं लागेल किंवा सरकारचीच आता भीती वाटायला लागली की हा षडयंत्र काय चालू आहे ते. याच्यामुळे कसाब आला कपरेडवरून आणि कसाबचा आणि ह्या बंदराचा काय हे आहे ते आम्हाला अजून कळत नाही. आणि ते तुम्ही आश्वासित करताना आज एवढे एक महिन्यात दे आश्वासन दिलं होतं परत ठेवतो म्हणून, आज जवळजवळ मला वाटतं सात वर्ष व्हायला आले, आजपर्यंत त्याचं काहीच एक आम्हाला लावत नाही. कित्येक पत्रव्यवहार केलेत, कुठल्या पत्राला त्याच्यात हे नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टी हितवित होत आहेत. आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना पत्र टाकले, उपमुख्यमंत्र्यांना पाटले पाठवले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेत, मत्स्य उद्योग मंत्र्यांना पाठवलेत, मस पालकमंत्र्यांना पाठवलेत. त्याच्यानंतर मुंबईचे अध्यक्ष विधान विधानसभेचे ना राहुल नार्वेकर यांनाही प पत्र पाठवलेले आहेत. पण कुठल्याही पत्राचा मूलभूत असा काहीच उत्तर येत नाही की काही काही त्यासाठी मूलभूत अशा गोष्टी करण्यासाठी, चर्चेसाठी किंवा कुठल्याही याच्यासाठी बोलवलं जात नाही, ही खंत.